नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Notes in Marathi या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण भारताच्या इतिहासाच्या त्या पानांबद्दल बोलणार आहोत जी अनेकदा विसरल्या जातात. म्हणजे स्वातंत्र्य लढा म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर काय येतं? प्रामुख्याने ब्रिटिश राजवटीविरुद्धचा राजकीय लढा. पण त्याचवेळी पडद्यामागे सामाजिक न्यायासाठी खूप मोठ्या लढ्या सुरू होत्या.
बरोबर आहे. आपण नेहमी विचार करतो की भारताला स्वातंत्र्य कोणी मिळवून दिलं, पण मला वाटतं याहून एक महत्वाचा प्रश्न आहे.
कोणता?
की हे स्वातंत्र्य कोणासाठी होतं? कारण स्वातंत्र्य म्हणजे फक्त एका परकीय सत्तेला घालून दुसरी सत्ता आणणे नव्हे.
खरंय.
आपल्याच समाजात वर्षानुवर्ष अन्याय सहन करणाऱ्यांसाठी स्वातंत्र्याचा अर्थ काय होता? शेतकरी, कामगार, स्त्रिया, दलित या सगळ्यांसाठी स्वातंत्र्याची कल्पना खूप वेगळी होती.
म्हणजे त्यांच्यासाठी स्वातंत्र्य म्हणजे सामाजिक आणि आर्थिक शोषणातून मुक्ती.
अगदी. आणि आजच्या आपल्या चर्चेचा उद्देश हाच आहे, या दुर्लक्षित पण अत्यंत महत्वाच्या संघर्षांना समजून घेणे, ज्यांनी मिळून खऱ्या अर्थाने आधुनिक भारताचा पाया रचला.
चला तर मग सुरुवात त्या घटकापासून करूया जो भारताचा कणा आहे, शेतकरी. आपल्या स्रोतांनुसार ब्रिटिश सरकारच्या धोरणांनी शेतकऱ्यांना पूर्णपणे उद्ध्वस्त करून टाकलं होतं. हे नेमकं कसं घडत होतं?
याला एक म्हणजे दुहेरी मार म्हणता येईल. एका बाजूला सरकारचा अवाढव्य जमीन महसूल होता,
जो दुष्काळातही माफ होत नसे.
अजिबात नाही. आणि दुसऱ्या बाजूला होते जमीनदार आणि सावकार, जे या परिस्थितीचा फायदा घेऊन शेतकऱ्यांच्या जमिनी हडप करत होते.
आणि सरकार त्यांनाच संरक्षण देत असे.
हो, त्यामुळे शेतकऱ्यांसाठी ब्रिटिश सरकार, जमीनदार आणि सावकार हे एकाच शोषक व्यवस्थेचे तीन चेहरे होते.
आणि या अन्यायाविरुद्धचा राग तो कुठेतरी बाहेर पडणारच होता.
नक्कीच.
बंगालमधल्या नीळ उत्पादक शेतकऱ्यांच्या उठावाचं उदाहरण खूप बोलकं आहे. दीनबंधू मित्रांच्या नीळ दर्पण नाटकाने तर अक्षरशः देशात खळबळ माजवली होती.
अगदी. कारण त्या नाटकाने शेतकऱ्यांची व्यथा केवळ एका बातमीपुरती मर्यादित नाही ठेवली,
तर ती लोकांच्या हृदयापर्यंत पोहोचवली.
बरोबर. पण हा काही एकटा उठाव नव्हता. 1875मध्ये महाराष्ट्रात शेतकऱ्यांनी सावकार आणि जमीनदारांविरुद्ध जे बंड केलं ते डेक्कन रॉयट्स म्हणून ओळखलं जातं.
हो.
पुढे केरळमध्ये मोपला शेतकऱ्यांनी उठाव केला. उत्तर प्रदेशात बाबा रामचंद्र यांच्या नेतृत्वाखाली किसान सभा उभी राहिली. हे सगळे विखुरलेले पण तीव्र उद्रेक होते.
पण या सगळ्या स्थानिक उठावांना राष्ट्रीय पातळीवर एकत्र आणणं हे एक मोठं आव्हान असणार की नाही?
खूप मोठं. कारण प्रत्येक ठिकाणचे प्रश्न थोडे वेगळे होते.
तेच.
आणि म्हणूनच 1936 साली झालेली अखिल भारतीय किसान सभेची स्थापना इतकी महत्वाची आहे. प्राक NG Ranga आणि स्वामी सहजानंद सरस्वती यांसारख्या नेत्यांनी पहिल्यांदाच देशाच्या कानाकोपऱ्यातल्या शेतकऱ्यांना एका झेंड्याखाली आणलं.
आणि त्यांनी एक जाहीरनामाही तयार केला होता, नाही का?
हो.
त्यांनी शेतकऱ्यांच्या हक्कांसाठी एक जाहीरनामा तयार करून तो राष्ट्रीय सभेला सादर केला. पण गंमत अशी की त्यांचे आणि काँग्रेसच्या मुख्य प्रवाहाचे उद्देश नेहमीच एक नव्हते.
का?
कारण काँग्रेसमध्ये अनेक मोठे जमीनदार नेतेही होते. त्यामुळे शेतकऱ्यांच्या मागण्यांबद्दल काँग्रेसमध्ये अनेकदा मतभेद व्हायचे.
साने गुरुजींच्या कार्याचा उल्लेखही इथे करायलाच हवा. 1938मध्ये खानदेशात.
हो, अतिवृष्टी झाली होती.
हो, आणि पिकं उद्ध्वस्त झाली तेव्हा त्यांनी शेतकऱ्यांसाठी जो लढा दिला तो अविश्वसनीय आहे. मोर्चे, सभा, मिरवणुका, त्यांनी सरकारला अक्षरशः जेरीस आणलं होतं.
शेतकऱ्यांसारखीच कथा कामगारांची होती. 19व्या शतकाच्या शेवटी भारतात कापड गिरण्या, रेल्वे कंपन्या असे उद्योग सुरू झाले आणि एक नवा वर्ग तयार झाला.
कामगार वर्ग.
पण या वर्गाकडे ना कुठले हक्क होते ना त्यांच्या कामाच्या परिस्थितीची कुणाला चिंता.
म्हणजे आजच्या काळात कल्पनाही नाही करवत की कामगारांना रविवारची सुट्टी मिळवण्यासाठी सुद्धा एक मोठी चळवळ उभी करावी लागली होती. हो, आणि हे नारायण मेघाजी लोखंडे यांनी घडवून आणलं. त्यांना भारतीय कामगार चळवळीचे जनक का म्हणतात हे या एका उदाहरणावरूनच कळतं.
अगदी. आणि यातून आपल्याला त्यावेळच्या कामगारांच्या परिस्थितीची कल्पना येते. त्यांचे कामाचे तास ठरलेले नव्हते, अपघातात सुरक्षेची हमी नव्हती.
आणि आवाज उठवल्यास नोकरीवरून काढून टाकले जात होते.
हो, लोखंडे यांनी 1890मध्ये बॉम्बे मिल हँड्स असोसिएशन स्थापन करून या मूलभूत हक्कांसाठी आवाज उठवला. ही भारतातल्या संघटित कामगार चळवळीची पहिली ठिणगी होती.
आणि ही ठिणगी पुढे वणव्यासारखी पसरली असणार.
नक्कीच. पहिल्या महायुद्धानंतर औद्योगिकीकरण वाढलं आणि कामगारांची संख्याही. तेव्हा या विखुरलेल्या संघटनांना एकत्र आणणाऱ्या एका देशव्यापी व्यासपीठाची गरज निर्माण झाली.
आणि त्यातूनच आयटकची स्थापना झाली.
बरोबर. 1920 साली All India Trade Union Congress म्हणजेच आयटक. नामा जोशींसारख्या नेत्यांनी यात पुढाकार घेतला आणि महत्वाचं म्हणजे याच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष लाला लजपतराय होते.
एक मोठे राष्ट्रवादी नेते.
हो, आणि त्यांनी कामगारांना सांगितलं की तुमचा लढा आणि देशाच्या स्वातंत्र्याचा लढा वेगळा नाही.
तर या शेतकरी आणि कामगारांच्या मागण्यांना एक संघटित वैचारिक रूप देण्याचं काम समाजवादी आणि साम्यवादी विचारांनी केलं. पाहूया हा विचार भारतात कसा रुजला.
ही एक नैसर्गिक पुढची पायरी होती, नाही का? राष्ट्रीय सभेतील जयप्रकाश नारायण, आचार्य नरेंद्र देव, मीनू मसानी,
डॉक्टर राम मनोहर लोहिया.
हो, यांसारख्या तरुण नेत्यांना वाटू लागलं होतं की फक्त इंग्रजांना घालवून प्रश्न सुटणार नाही.
म्हणजे काँग्रेसमध्येच एक असा गट होता ज्यांना भीती होती की इंग्रज गेले आणि त्यांची जागा भारतीय भांडवलदार आणि जमीनदारांनी घेतली तर सामान्य माणसाच्या परिस्थितीत काहीच फरक पडणार नाही.
अगदी. ही एक मोठी वैचारिक फाटाफूट होती.
आणि गंमत म्हणजे या काँग्रेस समाजवादी पक्षाच्या स्थापनेचा विचार नाशिकच्या तुरुंगात जन्माला आला होता.
तुरुंग हे त्या काळात राजकीय विचारांचे अड्डेच बनले होते. या नेत्यांनी ठरवलं की आपल्याला काँग्रेसमध्ये राहूनच सामाजिक आणि आर्थिक समानतेच्या विचारांना पुढे न्यावं लागेल.
आणि मग 1934 साली काँग्रेस समाजवादी पक्षाची स्थापना झाली.
हो, त्यांचा भर शेतकऱ्यांच्या आणि कामगारांच्या संघटना मजबूत करण्यावर होता.
पण मग साम्यवादी विचार यापेक्षा वेगळा कसा होता? कारण तेही कामगार आणि शेतकऱ्यांबद्दलच बोलत होते.
इथे एक महत्वाचा फरक आहे. काँग्रेस समाजवादी पक्ष हा काँग्रेसच्या चौकटीत राहून लोकशाही मार्गाने बदल घडवू इच्छित होता. याउलट 1925मध्ये स्थापन झालेल्या साम्यवादी पक्षाचा मार्ग अधिक क्रांतिकारक होता.
श्रीपाद अमृत डांगे, मुझफ्फर अहमद.
हो, यांसारख्या नेत्यांचा विश्वास होता की केवळ बदलाने भागणार नाही, तर संपूर्ण व्यवस्था उलथवून कामगार शेतकऱ्यांचे राज्य स्थापन करावे लागेल.
साहजिकच ब्रिटिश सरकारसाठी हा विचार खूपच धोकादायक ठरला असणार.
ची जास्त भीती वाटत होती.
आणि मग त्यांनी ही चळवळ चिरडण्याचा निर्णय घेतला.
हो. अनेक साम्यवादी नेत्यांना अटक करून त्यांच्यावर ब्रिटिश राज्य उलथून टाकण्याचा कट रचल्याचा आरोप ठेवला. हाच तो प्रसिद्ध मीरत कट खटला.
पण याचा परिणाम उलटाच झाला नाही का?
अगदी. गंमत म्हणजे सरकारला वाटलं की या खटल्यामुळे साम्यवादी चळवळ संपेल, पण झालं उलटच. या नेत्यांनी कोर्टालाच आपला वैचारिक मंच बनवलं आणि त्यांचे विचार देशभरात पोहोचले.
म्हणजे सरकारने टाकलेला डाव त्यांच्यावरच उलटा होता.
बरोबर. या खटल्यामुळे साम्यवादी विचार भारतातल्या कामगार चळवळीत खोलवर रुजला.
आतापर्यंत आपण वर्गावर आधारित संघर्षांबद्दल बोललो, पण भारतातला संघर्ष फक्त आर्थिक नव्हता. इथल्या सामाजिक उतरंडी म्हणजे जात आणि लिंगावर आधारित विषमता या तर हजारो वर्ष जुन्या होत्या.
अगदी बरोबर. आणि समानतेसाठीचा लढा या दोन पातळ्यांवर लढल्याशिवाय अपूर्ण होता. स्त्रियांच्या बाबतीत सुरुवातीला ईश्वरचंद्र विद्यासागर, राजा राममोहन रॉय यांसारख्या पुरुष सुधारकांनी पुढाकार घेतला, पण लवकरच स्त्रिया स्वतःच्या हक्कांसाठी पुढे आल्या.
आणि यात पंडिता रमाबाईंचं नाव अग्रक्रमाने घ्यावं लागेल.
नक्कीच. त्यांचं धैर्य खरंच अफाट होतं. म्हणजे विचार करा, त्या काळात एक स्त्री स्वतः विधवा अमेरिकेत आणि इंग्लंडमध्ये जाऊन शिक्षण घेते.
आणि परत येऊन आर्य महिला समाज आणि शारदा सदनसारख्या संस्थांमधून हजारो विधवा आणि निराधार स्त्रियांसाठी काम उभं करते.
आणि रमाबाई रानडे यांनी सेवा सदनच्या माध्यमातून स्त्रियांना शिक्षण आणि आरोग्यसेवा देण्याचं काम केलं.
हो, पण हळूहळू हा लढा केवळ शिक्षण आणि सामाजिक सुधारणांपुरता मर्यादित राहिला नाही. भारत महिला परिषद आणि ऑल इंडिया वुमन्स कॉन्फरन्स यांसारख्या संघटनांनी स्त्रियांच्या राजकीय हक्कांसाठी आवाज उठवायला सुरुवात केली.
मतदानाचा हक्क, वारसा हक्क, हो, हे सगळे प्रश्न ऐरणीवर आले. स्त्रिया आता केवळ मदतीच्या लाभार्थी नव्हत्या, तर समान हक्कांच्या दावेदार बनल्या होत्या.
आणि या सगळ्या संघर्षात सर्वात कठीण आणि मूलभूत लढा होता तो दलित समाजाचा.
हो.
कारण इथला संघर्ष केवळ आर्थिक किंवा राजकीय नव्हता, तो हजारो वर्षांच्या सामाजिक आणि धार्मिक विषमतेविरुद्ध होता.
अगदी. महात्मा फुले आणि नारायण गुरु यांनी या लढ्याची वैचारिक पायाभरणी केली. त्यांनी प्रस्थापित समाजव्यवस्थेवरच प्रश्नचिन्ह उभं केलं.
त्यांच्यापासून प्रेरणा घेऊन गोपाळबाबा वलंगकर, शिवराम जानबा कांबळे यांनी अस्पृश्यता निर्मूलनाचं कार्य सुरू केलं.
आणि महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी डिप्रेस्ड क्लासेस मिशन स्थापन करून दलितांना स्वाभिमानी आणि सुशिक्षित बनवण्यासाठी मोठं काम केलं.
पण कोल्हापूरचे शाहू महाराज तर या सगळ्यांच्या एक पाऊल पुढे होते.
त्यांनी केवळ विचार मांडले नाही तर
ते प्रत्यक्षात आणून दाखवले.
हो, आरक्षणाचा जाहीरनामा, सक्तीचं आणि मोफत शिक्षण, आंतरजातीय विवाहांना मान्यता ही त्या काळात क्रांतिकारक पावलं होती.
या संपूर्ण चळवळीला एका निर्णायक वळणावर आणून ठेवलं ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी.
बरोबर. त्यांचं ध्येय फक्त अस्पृश्यता निवारण नव्हतं, तर स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या तत्वांवर आधारित संपूर्ण समाजाची पुनर्रचना करणं हे होतं.
अगदी बरोबर. बाबासाहेबांनी ओळखलं होतं की दलितांना त्यांचे हक्क मागून मिळणार नाहीत, ते हिसकावून घ्यावे लागतील. म्हणूनच त्यांनी तो मूलमंत्र दिला.
शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा.
हो, त्यांचे महाडच्या चौदार तळ्याचा सत्याग्रह किंवा नाशिकच्या काळाराम मंदिराचा सत्याग्रह हे केवळ पाणी पिण्यासाठी किंवा मंदिरात जाण्यासाठीचे संघर्ष नव्हते.
ते मानवी हक्कांच्या स्थापनेसाठीचे लढे होते. नक्कीच. आणि विषमतेचा पुरस्कार करणाऱ्या मनुस्मृतीचे दहन हे त्या व्यवस्थेच्या वैचारिक पायावर केलेला हल्ला होता.
आणि समाजाला जागृत करण्यासाठी त्यांनी वृत्तपत्रांचा वापर किती प्रभावीपणे केला. मूकनायक, बहिष्कृत भारत,
जनता, समता ही केवळ वृत्तपत्र नव्हती, तर त्यांच्या चळवळीची जिवंत मुखपत्र होती.
आणि त्यांनी राजकीय लढ्याचं महत्त्वही ओळखलं होतं.
हो, स्वतंत्र मजूर पक्ष आणि शेड्यूल कास्ट फेडरेशन यांसारख्या पक्षांची स्थापना करून त्यांनी दलितांचे प्रश्न थेट सत्तेच्या राजकारणात आणले. त्यांना माहीत होतं की सामाजिक न्यायासाठी राजकीय सत्ता आवश्यक आहे.
तर आजच्या या चर्चेतून एक गोष्ट अगदी स्पष्ट होतीये. भारताचं स्वातंत्र्य लढा हा एकसंध नव्हता. त्यात अनेक प्रवाह होते.
हो.
राजकीय स्वातंत्र्याचा मोठ्या प्रवाहाच्या आत समानतेसाठीचे हे अनेक छोटे मोठे पण अत्यंत महत्त्वाचे झरे वाहत होते आणि त्यांनी मिळून आधुनिक भारताचा महासागर तयार केला.
नक्कीच. या सर्व चळवळींनी एका न्यायपूर्ण आणि समताधिष्ठित समाजाचे स्वप्न पाहिले आणि हे स्वप्न प्रत्यक्षात आणण्यासाठी एक भक्कम कायदेशीर आणि घटनात्मक पाया रचण्याचं ऐतिहासिक कार्य
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधानाच्या माध्यमातून केला.
हो, त्यांचा 1956 मध्ये नागपूर येथे झालेला बौद्ध धम्माचा स्वीकार हा सुद्धा त्याच मानवतावादी आणि समतावादी विचारांच्या शोधाचा एक महत्वाचा टप्पा होता.
आजची ही चर्चा संपवताना एक विचार मनात येतो, जो आपल्या श्रोत्यांनीही करावा असं मला वाटतं.
भारतीय संविधानाने आपल्याला समानतेचे तत्व दिले, एक दिशा दिली.
पण आज स्वातंत्र्याच्या इतक्या वर्षानंतरही या चळवळींनी ज्या सामाजिक आणि आर्थिक विषमतेविरुद्ध आवाज उठवला होता, ती विषमता आपल्या समाजातून पूर्णपणे नाहीशी झाली आहे का?
आणि जर नसेल तर ती नाहीशी करण्यासाठी आजच्या काळात कोणत्या नव्या संघर्षाची, कोणत्या नव्या विचारांची गरज आहे?